श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, अगदी 2 दिवसावर आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीसुद्धा या एकादशीला म्हणतात. एकादशी दिवशी ही आषाढी एकादशी जी आहे तर या एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णू, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 4 महिन्यासाठी श्री हरी विष्णू निद्रावस्थेमध्ये असतात. 4 महिन्यासाठी श्री हरी विष्णू झोपेमध्ये असतात. तर हे 4 महिन्यासाठी झोपेमध्ये असल्यावर याला चातुर्मास म्हणतात आणि या दिवसापासूनच चातुर्मासाची सुरुवात होते. तर आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. तर चातुर्मास हा जो 4 महिन्याचा काळ आहे तर या 4 महिन्यामध्ये आपण कोणते कार्य करायला पाहिजेत असे बरेच नियम आहेत. पण 4 महिन्यामध्ये जो व्यक्ती स्वतःहून एक सुद्धा नियम करतो त्याच्या जीवनाचं कल्याण होतो. त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा अंधकार असेल तर तो नष्ट होत असतो. कोणत्याही प्रकारचे संकट, दुःख, दरिद्री, कोणतेही कामं वारंवार होत नसतील तर ते कामं अटकण्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असतील तर ते सर्व संकटं दूर होतात. म्हणून चातुर्मासामध्ये असे 10 ते 15 मी नियम सांगणार आहेत. एवढ्या नियमातून तुम्ही जो नियम नित्य नियम एक करू शकणार आणि श्री हरी विष्णूच्या चरणी छोटूशी सेवा रुजू कराल तर तुमच्या स्वतःसाठी ते खूप भविष्याचं आपल्या कल्याण होऊन जाईल. कारण सेवा कोणतीच व्यर्थ जात नाही. सेवा आपल्याला कायमची आपल्यासोबतच राहते. आपल्या कोणत्या ना कोणत्या दुःखामध्ये आपली सुटका करण्याचं काम करत असतात. पाठीशी आपले जे श्री हरी विष्णू आहेत, कोणते बी आपले आराध्य आहेत, ते आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याची एक प्रेरणा देतात. चला तर मग सुरुवात करूया की चातुर्मासमध्ये असे कोणते नियम आहेत की ते आपण पाळायलाच पाहिजे आणि त्या नियमापैकी एक अवश्य एक तरी नियम आपण सर्व नाही पाळू शकले तर एक नित्यनियम ठेवायला पाहिजेत. व्हिडिओ टाकायला जरा लेट झालेला आहे, पण हा व्हिडिओ ज्या क्षणामध्ये तुम्ही पाहणार, जेव्हा तुमच्याकडे हा व्हिडिओ येईल त्या क्षणापासून सुद्धा तुम्ही तो नियम चालू केला तरीही काही हरकत नाही. असं नाही की तुम्ही एकादशी तर संपली, आता एकादशी होऊन बरेच दिवस झाले, मी कसं करूया, काही हरकत नाही, तुम्ही केव्हाही करू शकता. कारण कोण देवाचं नाव घ्यायला कुठलंही बंधन नाही, टाईम नाही, कोणताही काळ वेळ काही नाही आहे. म्हणून तुम्ही केव्हाही हे चालू करू शकता. जेव्हा तुमच्या लक्षात येईल, हा व्हिडिओ पाहण्यात येईल तेव्हा तुम्ही करू शकता. सर्वप्रथम देवशयनी एकादशीच्या दिवशी चातुर्मासाची ही जी सुरुवात आहे तर या दिवसापासून तुम्हाला पहिला नियम हा करायचा आहे की श्री हरी विष्णूची एक सेवा म्हणून कुठलीही पण तुम्ही हरिनामा म्हणजे श्रीहरिनामाचा एक सेवा, श्री विष्णू सहस्रनामाचं पठण दिवसातून जसं जमल तसं एक पठण तुम्ही जसं सकाळपासून रात्रीपर्यंत एक नित्यनियम करायचा. दिवसातून जेव्हा मिळेल तेव्हा विष्णू सहस्रनामाचं एक वेळेस पठण करायचं, ही सेवा रुजू करायची श्री हरी विष्णूच्या चरणी आपल्याला 4 महिने नित्यनियमानं.
जेव्हा महिलांना मासिक धर्म येईल तेव्हा 4 दिवस हे पारायण करायचं नाही. हे तुम्ही कुठेही करू शकता, प्रवासामध्ये करू शकता, घरी बसून करू शकता, चालता फिरता कुठेही करू शकता. अर्धा तास विष्णू सहस्त्रनाम पठण करायला लागतो. हे झाला नित्यनियम, पण 4 महिने खंडित करायचं नाही. मासिक धर्म जेव्हा महिलांना येईल तेव्हा ते 4 दिवस सोडून द्यायचे आणि ते 4 पारायण तुम्ही पुढच्या या महिन्यामध्ये कंप्लीट करायचं. तो एक नियम झाला. दुसरा नियम, दर एकादशीला तुम्हाला श्रीहरी विष्णूला तांदूळ म्हणजे अक्षदा म्हणून तांदूळ अर्पण करायच्या नाही. आणि दर एकादशी शक्यतो तुम्हाला एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भात शिजवायचा नाही, कारण भात का खाऊ नये त्याचा व्हिडिओ मी स्पेशल आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. दुसरा नियम हा आहे की दररोज श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारचा आपला मंगळ, शुक्र, बुध, एखादा आपला जो गुरु आहे तो मजबूत होण्यासाठी आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष आपल्या कुंडलीमध्ये असेल तो मजबूत होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा कालसर्पदोष असो, शनी दोष असो, राहू केतूची दशा असो, जी काय आपल्या पाठीशी असेल तर 4 महिन्यासाठी दररोज पिंपळाच्या झाडाला एक दिवा प्रज्वलित करायचा आणि दररोज पिंपळाच्या झाडाला आपल्याला नित्य नियमाने न विसरता एक दीपदान आणि परिक्रमा, जितका परिक्रमा तुम्ही करा, 5 करा, 7 करा, 3 करा, 51, 108 परिक्रमा दररोज पिंपळाच्या झाडाची तुम्हाला म्हणजे सोप्या भाषेत म्हटलं तर तुम्हाला दररोज पिंपळाच्या झाडाची पूजा करायची, पिंपळाच्या झाडाचा आशीर्वाद घ्यायचा पिंपळ देवाचा, कारण त्याच्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा म्हणजे तुम्हाला सायंकाळी करा किंवा सकाळी करा, पण दररोज करायची आपल्याला. पाणी थोडंसं पिंपळाच्या बुडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, दीपदान करायचं आहे, पाया पडायचं आहे. आता हा दुसरा नियम सांगितलेला आहे. तिसरा नियम, विष्णू सहस्त्रनाम तुम्ही करता तर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला करणं शक्य नाही, ते अर्धा तासाचं आहे. कितीही वाचणारा फास्ट माणूस असेल तर कमीत कमी शांत चित्तेनं माणूस वाचलं मनापासून तर अर्धा तास लागतो. आणि खूप फास्ट वाचन असलं आपल्याला दररोजची सवय असेल तर त्याला 25 मिनटं 20 मिनटं सहज लागतात, ते शक्य नाही. तर एक श्लोकी पारायण जे आहे विष्णू सहस्त्रनाम एक श्लोकी आहे, तुम्हाला येत नसेल तर गुगलवर यूट्यूबवर मी टाकलेलं आहे, तुम्ही लिंकवर मी खाली लिंक देते, तुम्ही जाऊन एक श्लोकी पारायण फक्त 1 मिनिटाचं आहे ते तुम्ही करू शकता. 3 नियम झाले. चौथा नियम, चातुर्मासामध्ये दररोज न विसरता श्री हरी विष्णूचा एक माळ नित्य नियमाने आषाढी एकादशीच्या दिवशी जो नियम करणार आहे त्याचा संकल्प करायचा आहे आणि नियम करायचा आहे. एक माळ आपल्याला दररोज श्री हरी विष्णूची माळ जपमाळ करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा नियम, हा म्हणजे मंत्र जप करू शकता किंवा ओम नमो नारायणा हा मंत्र करू शकता किंवा विष्णू गायत्री मंत्र करू शकता.
ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, जो तुम्हाला येईल ते, किंवा मग रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा जो येईल तुम्हाला जसा सोपा वाटेल तसा फक्त एक माळ नित्य नियमानं ती खंडित करायची नाही. तो एक नियम झाला. आता 5 नियम झालेले आहेत. आता 6वा नियम हा आहे की चातुर्मासामध्ये 4 महिन्यासाठी तुम्हाला दररोज श्रीहरी विष्णूला तुळशीचा एक पान आणि एक पिवळं फूल आणि गोड म्हणून कोणताही आपल्या घरच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती असो, फोटो असो किंवा श्रीहरी विष्णूची किंवा विठोबा रखुमाईची मूर्ती असेल, न विसरता 4 महिने दररोज विष्णुप्रिय हरिप्रिया जे तुळशी आहे तर एक पान तुळशीला अर्पण करायचं आणि एक फूल अर्पण करायचं. आता हे जे नियम आहेत या प्रत्येक नियमाचा आपल्याला काय फायदे होतात ते सुद्धा मी सांगणार आहे. तर असे 6 नियम झालेले आहेत. आता दुसरी गोष्ट, दर गुरुवारी आपल्याला चातुर्मासामध्ये पिवळे कपडे परिधान करायचे. दर गुरुवारी न विसरता पिवळं वस्त्र आपल्याला श्रीहरी विष्णूच्या नावाने जमलंच तर दर गुरुवारी किंवा 4 महिन्यामध्ये दर एकादशीला किंवा 4 महिन्यामध्ये तुम्हाला महिन्यातून 4 वेळा एखादा ब्राह्मण असेल किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल तर पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला 4 महिन्यामध्ये असं तुम्हाला 5 वेळा तुम्हाला दान करायचे. जर आपल्याला जमलंच तर तुम्ही गुरुवार केले तर 5 गुरुवारी कुठल्याही गरीब व्यक्तीला किंवा एखादा भटजी ब्राह्मण असेल तर पिवळं वस्त्र म्हणजे एखादा रुमाल असेल, उपरणं, टावेल किंवा एखादं धोती, जे तुम्हाला जमेल ते पिवळ्या वस्त्राचं दान केल्याने आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये, नोकरीच्या बाबतीमध्ये, आपल्या मुलांना अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, हे जेवढे काही छोटे मोठे मुलांचा दिमाग तेज होण्यासाठी आणि मुलांना सर्वस्व मिळण्यासाठी, आपल्या मुलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही सेवा इतकी प्रभावी सेवा आहे. तर 4 महिन्यामध्ये जसं जमेल तसं गुरुवार किंवा एकादशी या 2 दिवसामध्ये आपल्याला पिवळ्या वस्त्राचं 4 महिन्यामध्ये असं 5 वेळा दान करायचं आहे. 5 वेळा त्याच्याबरोबर पिवळी मिठाई किंवा पिवळी कोणतीही खाण्याची वस्तू, केळी वगैरे हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. 4 महिन्यामध्ये जेवढं होईल तुम्हाला अन्नदान तुम्हाला जसं जमल परिस्थितीनुसार तुम्ही करू शकता. आता महत्त्वाची 8वी सेवा ही आहे की न विसरता 4 महिने आपल्याला रोज तुळशीच्या समोर सकाळी किंवा सायंकाळी तर आपण दिवा प्रज्वलित करतो, पण जसं जमल तसं एवढंच तूप घ्यायचं. दररोज तुळशीच्या सायंकाळी तुळशी मातेला तुपाचा, गाईच्या शुद्ध साजूक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि माता लक्ष्मीला 3 परिक्रमा किंवा आपल्याला 11 जसं जमेल तेव्हा तसं 7 किंवा 5. जी स्त्री चातुर्मासामध्ये तुळशीला तुपाचा दिवा प्रज्वलित करते आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करून 3 परिक्रमा करते, त्या महिलेला नवऱ्याचं प्रेम भेटत नसेल, नवऱ्यासोबत काही वादविवाद असेल किंवा आपली मैत्रीण असेल, बहीण असेल, म्हणजे वैवाहिक जे सुख आहे, वैवाहिक सुखाचा आनंद तिला भेटत नसेल, तर त्या महिलेनं चातुर्मासामध्ये न विसरता 4 महिने तुळशीची मनापासून दररोज तुळशीला स्नान झाल्यानंतर तो आपल्याला एक लोटा पाणी जल अर्पण करून तरच तिनं अन्नग्रहण करायचं. पहिले आंघोळ केली की पहिले तुळशीची पूजा करायची आणि मग तुम्ही चहा कॉफी आंघोळ केल्यानंतर पहिले तुळशीची पूजा करून तुम्ही नाश्ता जेवण जे आहे ते खाऊ शकता. पहिले पूजा करायची आणि मग तुम्हाला हवं ते करायचं. आणि दररोज आपल्याला तुळशीच्या समोर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एवढंच तूप घ्या. मी असं म्हणत नाही की आपली परिस्थिती आता पाव किलो गाईचं तूप आपण पाव किलो आणलं तर ते पाव किलो तूप तुम्हाला 1 महिना 2 महिना जाईल अशा पद्धतीनं तुम्हाला तुपाचा एवढा एवढा हे घेतला किंवा फुलवाती करून ठेवल्या आणि तो दिवा पण तुम्ही तुळशीला लावला तरी पण खूप चांगला आहे. पण त्याचे एवढे अनेक फायदा होतात, कारण आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा फैलते एक. दुसरी गोष्ट, आपल्या घराचं रक्षण करते तुळशी माता 2. तिसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक असते ती नष्ट करते 4. आपल्या घरामध्ये प्रसन्नता, शांतता, एकोबा आणि पती पत्नीमध्ये एकदम आनंदाचा आणि प्रेमाचा वर्षाव पडतो. तुपाचा दिवा दररोज तुळशीसमोर लावल्याने भरपूर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये म्हणजे प्रसार करते. तर अशा 8 सेवा झालेल्या आहेत. 9वी सेवा ही आहे की आपल्याला जसं जमल तसं 4 महिन्यामध्ये दररोज गाईला घास भरवायचा आहे. जर तुमच्या दारामध्ये गाय येत असेल तर जे आपल्या घरामध्ये केलेलं असेल भाकरीचा तुकडा, चपातीचा तुकडा आपल्याला गाईला दररोज घास किंवा मग नाहीच काही जमलं तर गाईच्या पाया पडायचं आहे आणि गाईला 3 परिक्रमा, 33 कोटी देव असलेली गाय जे आहे तर चातुर्मासामध्ये तुम्हाला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि 33 कोटी देवांची परिक्रमा तुम्ही केलेली आहे असं सिद्ध आणि त्याचा 33 कोटी देवांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी प्राप्त झालेला आहे. एवढं शुभ या चार महिन्याचे हे जे दिवस आहेत तर एवढे पवित्र आणि शुभ असतात. तर तुम्हाला गाईची परिक्रमा दररोज करायची आहे. आणि जर आपल्या घरामध्ये शक्य झालं तर दररोज गोमित्र सकाळ संध्याकाळ, गुरुवार, मंगळवार, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या महत्त्वाच्या वेळेवर गाईचं शुद्ध तूप आपल्या घरामध्ये वारंवार टाकायचं. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर ती नष्ट होऊन जाते. घरामध्ये एकोबा राहतो, प्रसन्नता राहते, शांतता राहते, प्रत्येकाच्या कामामध्ये यश प्राप्त होत असतो. ह्या अशा 10 सेवा सांगितलेल्या आहेत. 11वी महत्त्वाची सेवा ही सांगणार आहे की आपल्याला जसं जमल तसं विष्णूच्या नावाने तुम्हाला रोजच्या रोज एक टाईम ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेला जो हरिपाठ आहे तो श्रवण करा किंवा तुम्हाला श्रवण नाही श्रवण करा किंवा मग वाचू शकता किंवा ऐकू शकता. दररोज तुम्ही ऐका. आणि जो माणूस जन्माला येतो त्याने हरिपाठ जीवनामध्ये म्हणजे रोज स्नान केल्यानंतर म्हणायला पाहिजेत. जर तुम्हाला म्हणणं नाही झालं तर तुम्ही ऐकायचं आहे, फक्त 15 मिनटं लागतात त्याला किंवा वाचायचं आहे. आता 11 सेवा झालेल्या आहेत. 12वी सेवा ही आहे की तुम्हाला दररोज विष्णू सहस्त्रनाम तुम्ही जसं म्हणता तसं व्यंकटेश स्तोत्र, स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवामध्ये व्यंकटेश स्तोत्र आहे, ते स्तोत्र तुम्हाला फक्त 3 मिनिटाचं आहे. दररोज तुम्हाला जसं जमल तसं जितक्या वेळा तुम्ही वाचू शकता तितक्या वेळा तुम्ही वाचायचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्हाला खंडन पाडायची नाही. ह्या सेवा आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे बरेच लोक असं करतात की चातुर्मासामध्ये इतके कडक नियम करतात, ठराविक उपवास करतात, 4 महिने चप्पल वापरत नाहीत, 4 महिने तांबीस अन्न खात नाहीत. आता ह्या सेवा तुम्हाला 11 सांगितलेल्या आहेत. 11 सेवामध्ये कोणताही हे 11 नियम आहेत, एक तुम्हाला पाळायचा आहे. आणि एक नियम पाळला का नाही की तो शेवटपर्यंत तुम्हाला तो पाळायचा आहे. आणि शेवटी सांगता कशी करायची त्याचा स्पेशल व्हिडिओ बनेल. आता 4 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं नाही. 4 महिन्यामध्ये तुम्ही ही एक कोणताही नियम करत असाल तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आपल्याला आपली आतून शुद्धीकरण म्हणजे शरीर शुद्ध करून काय फायदा नाही, आपली आतून आपली आत म्हणजे आतलं आहे आपलं मन आहे ते एकदम म्हणजे आपल्याला स्वच्छ पवित्र करायचं आहे एक. दुसरी गोष्ट, आपल्या डोक्यातले कोणत्याही प्रकारचे नकारात्मक वाईट विचार असतील ते पूर्णपणे एकाग्रता आणायची आहे. 4 महिन्यामध्ये असं तर जीवनभर कुणालाही अपशब्द बोलणं टाळायचं, शिव्या देणं टाळायचं, कुणाचंही वाईट विचार मनात येत असतील आपल्याला तर ते पूर्णपणे टाळायचा, तरच या सेवेचा फायदा आहे. 4 महिन्यामध्ये शक्यतो चामड्याची चप्पल घालणं टाळायचं. 4 महिनेही चामड्याची चप्पल घालणं आवश्यक आहे, चामड्याची चप्पल घालणं टाळायची. 4 महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार होणं कामा नाही, हे टाळावं. 4 महिन्यामध्ये कुठल्याही व्यक्तीनं दारू पिणं, तंबाखू खाणं, गुटखा खाणं, सिगारेट पिणं ही कुठल्याही प्रकारची ही जे व्यसन आहे, ही जे नशा आहे, तर 4 महिन्यामध्ये पवित्रता पाळावी आणि 4 महिन्यासाठी हे टाळावं. हे आपल्याला एवढं म्हणजे कल्याणकारी आहे, आपल्याला याची इतके अद्भुत अनुभव येतील, तुम्ही स्वतः करून पहा. दुसरी गोष्ट, आपल्याला ह्या सेवा करायच्या असतील तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं मन पवित्र ठेवणं, कोणाबद्दल वाईट विचार न येणं, कोणी आपल्यासोबत एखादा भांडणाच्या याच्यावर आलं तर आपण तिथं शांत राहणं, सर्व काही देवावर सोडून द्यायचं, हे करायलाच पाहिजेत. तांबीस अन्न खाणं टाळावं. जेवढं होईल तेवढं दान करा, जेवढं होईल तेवढं नामस्मरण करा, जेवढं होईल तेवढं माय जप करा.
जेवढ्या होतील तेवढ्या सेवा आणि चांगले कामं करायचे, मदत करायची, हे कामं आपण करू शकतो. तर मंडळी, तुम्हाला चातुर्मासामध्ये काय करायचे काय नाही करायचे हे महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत. तर हे माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. आणि रामकृष्ण हरी ही कमेंट सगळ्यांना लिहायची आहे. चला तर मग थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.